नमस्कार, मी पत्रकार विनोद काळे. राज्यातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना ज्या सुविधा मिळतात त्या पद्धतीने शैक्षणिक सुविधा मिळाव्या म्हणून यासाठी राज्याच्या इतर बहुजन कल्याण मंडळाच्या माध्यमातून राज्यामध्ये धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचं इंग्रजीचं शिक्षण मिळावं यासाठी निवासी इंग्रजी शाळांच्या माध्यमातून धनगर समाजातील अल्प उत्पन्नधारक पाल्यांना शिक्षण देण्याची योजना राज्यामध्ये सुरू झालेली आहे. 19मध्ये ही योजना घोषित करण्यात आली. त्या पद्धतीने जालना जिल्ह्यातील 29 इंग्रजी शाळा, निवासी इंग्रजी शाळांची निवड या योजनेमध्ये करण्यात आली होती आणि या योजनेच्या निकषांची पायमल्ली करून या इंग्रजी शाळा शासनाचं प्रति विद्यार्थी 50 ते 70 हजार रुपयाचं अनुदान अक्षरशः लाटत असल्याचा प्रकार जालना जिल्ह्यामध्ये उघडकीस आला होता. मी या संदर्भात 6 महिन्यापूर्वी म्हणजे 18 फेब्रुवारीपासनं तर मार्च महिन्यापर्यंत या संदर्भात अनेक बातम्या प्रकाशित केल्या. त्या बातम्यांची दखल घेऊन समाज कल्याण विभागाचे जे काही उपसंचालक आहे त्यांनी या संदर्भात चौकशी समिती गठीत केली. जिल्हास्तरीय समितीच्या माध्यमातून जालना जिल्ह्यातील तक्रारी झालेल्या शाळांची चौकशी करण्यात आली. यामध्ये अंबड तालुक्यातील वडीगोद्री येथील सावता इंग्रजी शाळेची चौकशी जिल्हास्तरीय समितीने केली. मात्र या जिल्हास्तरीय समितीने चौकशी ज्या मुद्द्यांच्या आधारे केली, जवळपास 22 मुद्द्यांच्या आधारे या शाळेची चौकशी करण्यात आली होती. तर या सर्वच्या सर्व मुद्द्यांना अक्षरशः क्लीन चिट देण्यात येऊन ही शाळा सर्व निकषांमध्ये बसते अशा प्रकारचा जिल्हास्तरीय चौकशी समितीचा अहवाल आला होता, जो की अत्यंत दिशाभूल करणारा आणि ढळढळीत खोटा होता. यानंतर उपसंचालकांनी या समिती शाळेची चौकशी केली. तर या शाळेची चौकशी करताना जे काही प्रादेशिक उपसंचालक आहेत त्यांनी या शाळेच्या ज्या 22 मुद्द्यांच्या आधारे चौकशी केली त्या सर्व मुद्द्यांमध्ये बहुतांश मुद्द्यांमध्ये शाळेमध्ये तफावत दिसून आली, कुठल्याही प्रकारची सुविधा उपलब्ध नसल्याचं दिसून आलं आणि या उपसंचालकांच्या समितीने शासनाकडे असा अहवाल पाठवला की ही शाळा कारवाईस पात्र आहे, शासनाचे निकषांचं उल्लंघन, शिस्तीचा भंग या चौकशीमध्ये दिसून आल्यामुळं या शाळेवर कारवाई प्रस्तावित करण्यात आली आणि तसा अहवाल राज्य शासनाकडे पाठवण्यात आलेला आहे. मंडळी, आता आज कुठल्या तरी एका वृत्तवाहिनीने या संदर्भात काही शाळांचं स्टिंग ऑपरेशन केल्याच्या बातम्या येत आहेत. मी त्या वृत्तवाहिनीचं खरं तर अभिनंदन करेल, परंतु या संदर्भात मला सांगावंसं वाटेल की जालना जिल्ह्यातील शाळांचा प्रकार मी उघडकीस आणल्यानंतर या समितीने म्हणजे उपसंचालकांनी आणि इतर मागासवर्गीय बहुजन कल्याण विभागाने या छत्रपती संभाजीनगर आणि जालना या दोन जिल्ह्यातील अनेक शाळांची चौकशी केली. छत्रपती संभाजीनगरमधील 4 शाळांचा यामध्ये म्हणजे सदोष त्या शाळा आढळून आल्या आहेत. त्या शाळांचाही कारवाई अहवाल शासनाकडे पाठवण्यात आलेला आहे. त्यामुळे या संदर्भात आता राज्य शासन कुठली भूमिका घेतं आणि धनगर समाजांच्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण देण्याच्या नावाखाली जी काही अक्षरशः शासनाची लूट ही शिक्षण संस्थाचालक करतायत, यामध्ये आणखी एक मला गोष्ट तुम्हाला ॲड करून सांगावीशी वाटेल की या ज्या काही शाळा आहेत जालना जिल्ह्यातील, यामधील बहुतांश शाळा या राजकीय पुढाऱ्यांच्या आहेत किंवा त्यांच्या हस्तकांच्या आहेत किंवा त्यांच्या कार्यकर्त्याच्या आहेत. त्यामुळे तक्रार या सगळ्या शाळांची होती, परंतु फक्त 1 आणि 2 शाळांची चौकशी करण्यात आली. जर ही चौकशी पारदर्शकपणे जर करण्यात आली तर सगळ्या शाळांमध्ये हा मोठ्या प्रमाणाचा अनियमितता किंवा गैरप्रकार आपल्याला शासनाला दिसून येऊ शकतो. आता उद्याला या संदर्भात धनगर समाजाच्या काही नेत्यांच्या माध्यमातून या संदर्भात आता वृत्तवाहिनीची बातमी बघून पत्रकार परिषद आयोजन केली आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही या संदर्भात तक्रारी केल्या आहेत, तर त्यांचंही मी अभिनंदन करेल. परंतु मला सांगायचं इतकं आहे की या संदर्भात 6 महिन्यापूर्वीच हे प्रकरण सगळं चव्हाट्यावर आणलं गेलं होतं. त्यावेळेसच का जर या शाळांच्या संदर्भात समाजातील असतील किंवा राजकीय विभागातील असतील किंवा प्रशासनातील अधिकारी असतील यांनी दखल घेतली पाहिजे होती आणि ती घेतल्या गेली तर निश्चितच हा जो काही मोठा गैरप्रकार शिक्षण क्षेत्रामध्ये होतोय त्याला कुठेतरी आळा बसेल असं मला वाटते. तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.